नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यात कोतवाल पदाच्या एकशे अठ्ठावन्न जागांसाठी भरती सुरू झालेली असून कोतवाल या पदाचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या पहिल्या वाचून घ्यायच्या आणि नंतरच फॉर्मला सुरुवात करायची. पहिलं आहे या ठिकाणी उपविभागाचं नाव लिस्टमधून ते सिलेक्ट करायचं. नंतर पुढे आहे तालुक्याचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं. पुढं आहे गावाचं नाव लिस्टमधून सिलेक्ट करायचं. पुढे समाविष्ट गाव येईल ते सिलेक्ट करायचं. चार नंबर आहे उमेदवार सदर सजातील अंतर्भूत गावातील रहिवासी आहे काय, तर आपण आहे म्हणून आहे सिलेक्ट केलेलं आहे. पाच नंबर आहे उमेदवाराचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाईप करायचं. पुढे आहे संपर्काचा पूर्ण पत्ता जो आहे तो या ठिकाणी टाईप करून घ्यायचा. नंतर मोबाईल नंबर टाईप करायचा, ईमेल I D type करायचा, जन्मतारीख टाकून घ्यायची. दहा नंबर आहे जेंडर सिलेक्ट करायचं. अकरा नंबर आहे उमेदवार विवाहित आहे काय, आहे त्यांनी आहे सिलेक्ट करा, नसेल तर मग नाही सिलेक्ट करा. पुढे जातीचा प्रवर्ग इतर मागास प्रवर्गासाठी ही जागा आहे. पुढे आहे क्वालिफिकेशन. पहिलं आहे या ठिकाणी चौथीचे डिटेल्स टाकून घ्यायचे, विद्यापीठाचं नाव, उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, प्राप्त गुण, एकूण गुण आणि टक्केवारी ही संपूर्ण माहिती भरून घ्यायची. तसेच तुमची जर दहावी झालेली असेल तर या फॉर्मॅटमध्ये दहावीचे डिटेल्स हे टाकून घ्यायचे. नंतर आहे जातीचं प्रमाणपत्र आहे काय, तर आपल्याकडे आहे म्हणून आहे सिलेक्ट करतो. नंतर असल्यास प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा. पंधरा नंबर आहे अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचे अधीक्षक ग्रामीण रुग्णालय यांचे अथवा वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आहे काय, तर आपल्याकडे आहे म्हणून मी आहे सिलेक्ट करतो.
पुढे आहे नॉन क्रिमिलेअर आहे काय, तर आपल्याकडे नॉन क्रिमिलेअरसुद्धा आहे म्हणून मी या ठिकाणी आहे सिलेक्ट करतो. आणि नॉन क्रिमिलेअर आहे सिलेक्ट केल्यानंतर नॉन क्रिमिलेअरचे डिटेल्स जे आहेत ते सतरा नंबरला आपल्याला भरायचे आहेत. प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचा हुद्दा या ठिकाणी टाईप करायचा, नंतर प्रमाणपत्राचा क्रमांक टाईप करायचा, नंतर त्याची जी व्हॅलिडिटी आहे सर्टिफिकेटची ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची. पुढे आहे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पहिलं आहे जातीचं प्रमाणपत्र. या ठिकाणी साईज दिलेली आहे दोनशे के बीपेक्षा कमी साईज ठेवायची पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. नंतर नॉन क्रिमिलेअर अपलोड करायचं, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, ई डब्ल्यू एस जर असेल तर मग ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आणि रहिवासी दाखला. नंतर फोटो आणि सही अपलोड करायची. सर्व अपलोड करून झाल्यानंतर वरीलप्रमाणे सर्व भरलेली माहिती खरी आहे, चुकीची माहिती आढळल्यास अर्ज नाकारला गेल्यास त्यास मी सर्वस्वी जबाबदार आहे या बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि पे अँड सबमिट याच्यावरती क्लिक करायचं. मी सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर मी या वरीलप्रमाणे सर्व माहिती बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि पे अँड सबमिट याच्यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी परत विचारेल, are you sure you want to submit, once form is submitted cannot be edited. एकदा सबमिट झाला फॉर्म तर त्यामध्ये काहीही बदल करता येणार नाही, त्यामुळे फॉर्म व्यवस्थित चेक करायचा आणि नंतरच सबमिटवरती क्लिक करायचं. तर मी माहिती भरली जी आहे ती पूर्ण बरोबर आहे म्हणून मी येसवरती क्लिक करतो. या ठिकाणी पेमेंटसाठीची विंडो आलेली आहे. पेमेंट मोड या ठिकाणी दिलेले आहेत. कार्ड थ्रू पेमेंट करू शकता, U P I, Q R, net banking, wallet हे पर्याय वापरून तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. मी क्यू आरवरती क्लिक करतो आणि पुढे generate U P I Q R code याच्यावरती क्लिक करतो. इथे क्यू आर जनरेट झालेला आहे. हा क्यू आर कुठल्याही यू पी I ॲपमधून स्कॅन करून इथे पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट ही काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.